गेली आणि आमचे दोनशे चाळीस कोटीचं पॅकेज शासनाने तयार केलं आहे, ते लवकरात लवकर मंजूर करावं अशी आमची मागणी आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारपर्यंत आमचं पॅकेज पोहोचलेलं आहे, ते फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर मंजूर करावी यासाठी आमची वारंवार मागणी आहे. वारंवार आंदोलनसुद्धा केले आम्ही आणि आज मुख्यमंत्री कार्यालयावर आमचा मोर्चा जाणार.
या मोर्चा मोर्चा संदर्भात तुम्ही काय मुख्यमंत्री कार्यालयामध्ये किंवा संबंधित विभागात तुम्ही काय अल्टिमेटम देणार आहे?
संबंधित विभागाला विभागांना सुद्धा पत्र दिलं आहे, मुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा पत्र दिलं आहे आणि आमचा मोर्चा आज मुख्यमंत्री कार्यालयावर जाणार.
या अगोदर कितीदा मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि त्यांच्यावर काय प्रतिक्रिया झाली होती?
मुख्यमंत्री साहेबांना जवळपास मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये फोनवरून चर्चा झाली. आम्ही सिंचन भवन इथे आंदोलन केलं होतं. त्या भवनमधून फोन मुख्यमंत्री साहेबांना फोन करून मुख्यमंत्री साहेब बोलले की एका येत्या आठ दिवसामध्ये अधिवेशन संपल्यानंतर तुमचं पॅकेज मंजूर करतो. तेव्हापासून कुठल्याही गोष्टीवर चर्चा झाली नाही आणि मुंबईला आम्ही वारंवार जाऊन मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन मुख्यमंत्री साहेबांना तिथे सुद्धा मुंबईला सांगितलं की आम्ही लवकरात लवकर तुमचं पॅकेज मंजूर करू, पण अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची आमच्या पॅकेजवर प्रक्रिया झाली नाही, मंजूर झालं नाही.
या, या तुमच्या मागण्याला किती कालावधी झाला, महिने झाले, वर्ष झाले?
आमच्या या कालावधीला जवळपास एक मार्च दोन हजार तेवीस पासून प्रस्ताव तयार आहे आणि मुख्यमंत्री कार्यालयात मुंबई येथे प्रस्ताव गेलेला आहे. तो प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करावा यासाठी आम्ही वारंवार मागणी करतो.
या तुमच्या मागण्यामध्ये किती लोक आहेत, कुठून कुठून आले?
आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा तिन्ही जिल्ह्याचे आम्ही प्रकल्पग्रस्त आहे. वर्धा आणि वेणा नदीवर, वेणा नदीच्या संगमावर हा प्रकल्प उभारण्यात येत आहे आणि हा प्रकल्पाचा जमिनी तिन्ही जिल्ह्यात गेले, तिन्ही जिल्ह्यातले गेले.
पाच पाच
हा हा तुमचं नाव काय म्हटलं?
पाच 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 हा.
कुंडली कृष्णाजी तिजारे. हॅलो.
हा, पाठीमागे. चला चला.
दोनशे चाळीस कोटी रुपयाचे पॅकेज मंजूर झालंच पाहिजे. हम सब संघर्ष समितीचा हम सब हम सब जमीनला जमीन मिळालीच पाहिजे. जमिनीला जमीन मिळालीच पाहिजे. जमिनीला जमीन मिळालीच पाहिजे. जमिनीला जमीन मिळालीच पाहिजे. जमिनीला जमीन पोराला नोकरी मिळालीच पाहिजे. पोराला नोकरी मिळालीच पाहिजे. दोनशे चाळीस कोटी रुपयाचं पॅकेज मंजूर झालं. दोनशे चाळीस कोटी रुपयाचं पॅकेज मंजूर झालंच पाहिजे.
हम सब हम सब लढेंगे लढेंगे लढेंगे. दिंडोडा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचा, दिंडोडा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचा दोनशे चाळीस कोटी रुपयाचं पॅकेज मंजूर झालाच पाहिजे. दोनशे चाळीस कोटी रुपयाचं पॅकेज मंजूर झालाच पाहिजे. दोनशे चाळीस कोटी रुपयाचं पॅकेज मंजूर झालंच पाहिजे. हम सब हम सब हम सब लढेंगे लढेंगे जीतेंगे. हम सब हम सब हम सब हम सब हम सब हम सब.
बॅनर बांधण्यात बरोबर नाही आलं बॅनर. वरचा भाग ढिला
पा पा बरं राजू त्याला बरोबर.
धरणाला कसं मग झालं टाईट नाही म्हणून. हो भाऊ, हे टाईट करा ना तू.
क्या बोलते सर?
बहुत बढ़िया.
फाइट हो गई क्या होने की? धोबी समाज का
दादा बीच में
हाँ हाँ हाँ
तू ये साइड में होना रे, ये साइड में बीच में हो जाना.
दिंडोडा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने आज मुख्यमंत्री कार्यालयावरती दिंडोडा प्रकल्पग्रस्तांचा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा दिंडोडा प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यात वर्धा नदीवर तयार होत आहे आणि याचं जे भूसंपादन आहे ते अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्यानुसार नाईन्टी थ्री ते नाईन्टी नाईन या वर्षी करण्यात आलेलं आहे. परंतु धरणाचं काम दोन हजार सतरा पासून महाराष्ट्र शासनाने सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचे जे विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ आहे त्यांनी या धरणाचं काम सुरू केलं. त्याला प्रतिरोध दिंडोडा प्रकल्पग्रस्तांनी सुरू केलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे दिंडोडा प्रकल्पग्रस्तांचं की दोन हजार सतराला सरकार जर धरणाचं काम सुरू करत असेल तर दोन हजार तेराला देशामध्ये भूसंपादन कायदा आलेला आहे आणि त्या कायद्यानुसार आम्हाला भूसंपादनाचा मोबदला मिळाला पाहिजे. या मागणीसाठी दोन हजार सतरा पासून दिंडोडा प्रकल्पग्रस्त आंदोलन करीत आहेत. चंद्रपूर, यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यातील दिंडोडा प्रक अकराशे दिंडोडा प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांच्या शेत जमिनी गेलेल्या आहेत. त्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी आम्हाला नव्या भावानुसार रेडी रेकनरनुसार आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे यासाठी दोन हजार सतरा पासून आंदोलन सुरू केलं आणि एक मार्च दोन हजार तेवीस ला धरणावरती बैलबंडी मोर्चा काढण्यात आला आणि त्या बैलबंडी मोर्चासमोर विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाचे कार्यकारी अभियंता हे निवेदन घ्यायला आलेत आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही पॅकेज तयार करतो आणि त्यांनी आठ दिवसात दोनशे चाळीस कोटी रुपयाचं पॅकेज तयार केलं. परंतु दोन हजार तेवीस पासून आज दोन हजार पंचवीस आहे तरी पण महाराष्ट्र शासनाने ते पॅकेज मंजूर केलेलं नाही. ते पॅकेज कार्यकारी अभियंत्यांनी प्रस्ताव पास केल्यानंतर ते चीफ इंजिनियरकडे आलं, चीफ इंजिनियरनी पास केला आणि नंतर ते डायरेक्टरकडे गेलं. डायरेक्टरनी पास करून ते अप्पर सचिव जलसंपदा विभागाचे दीपक कपूर यांच्या टेबलवरती गेल्यानंतर उच्चस्तरीय मीटिंग जे चारही आमदार आहेत आमच्या क्षेत्राचे, ते आमदार, सेक्रेटरी आणि मुख्यमंत्र्याचे सचिव यांच्यासोबत मुंबईच्या विधान भवनात बैठक झाली आणि ते तेव्हा त्यांनी सांगितलं की आठ दिवसात आम्ही प्रस्ताव मंजूर करून फायनल करतो. परंतु नंतर आचारसंहिता आणि निवडणुका आल्यात आणि निवडणुकीनंतर मग आम्ही आंदोलनाला सुरू केलं. आज निवडणूक झाल्यानंतरही सरकारने त्याच्यावरती काही निर्णय न घेतल्यामुळे चुल्हा जलाव आंदोलन आम्ही अठरा दिवस केलं. त्यावेळेस चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आंदोलन स्थळी आले आणि आम्हाला सांगितलं की आम्ही मुंबईला बैठक लावतो आणि त्यांनी बैठक लावली आठ दिवसामध्ये जलसंपदा मंत्री यांच्यासोबत. त्यावेळी जलसंपदा मंत्री असं म्हणाले की हा निर्णय मी घेऊ शकत नाही, हे मुख्यमंत्री निर्णय घेतील आणि मुख्यमंत्री हे चंद्रपूर जिल्ह्याचे आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प वर्धा नदीवरती तयार होत आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याचे मुख्यमंत्री असताना जर ते आता नागपुरात राहतात पण आज मुख्यमंत्री आहेत, त्यांनीच त्या तिथल्या जनतेच्या ज्या भावना आहेत, जे म्हणणं आहे, ज्या मागण्या आहेत, जे मांडणी आहे, जे त्यांच्या जमिनीचा मोबदला आहे, त्यांच्या घराचा मोबदला आहे, ते सरकारने मान्य करावं. यासाठी आज आम्ही त्यांच्या आज खरं तर महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि म्हणून आम्ही पहिल्याच दिवशी नागपूरच्या मुख्यमंत्री कार्यालयावरती हा मोर्चा आयोजित करण्यात आले आणि आम्ही हे सगळे तिन्ही जिल्ह्याचे सगळे प्रकल्पग्रस्त आहोत आणि आज मुख्यमंत्र्याला आम्ही काय सांगणार आहोत की तुम्ही तातडीनं काहीतरी करा, नाहीतर आम्ही पुढे अजून आंदोलन तीव्र करू.
प्रेस नोट प्रेस नोट घेऊन घ्या.
अभिजित, ते एक निवेदन द्या.
तुमचं नाव काय?
नाव काय तुमचं?
विलास बोंगाडे.
माझा नंबर घेऊन घ्या तुम्ही. नंबर घेऊन टाका ना, कोणी एक जण घेऊन टाका, म्हणजे न्यूज आल्यावर तुम्ही डायव्हर्ट करून घ्या, तुमच्या ग्रुपवर टाकून द्या.
हो
Nine three zero nine
हो तुमचा अजून कोणी यायचं आहे अजून? हा अभिजित हो?
nine three zero nine
कोणी यायचं आहे अजून?
seven double three
अरे रोशनी, ते त्याला ऑटो इकडे आणायला आणि सगळ्यांनी दोन दोनच्या रांगा करायच्या
eight six zero. Nagpur
आणि महिलांनी पुढे व्हायचं.
तुम्हाला पाठवून देऊ. तुम्ही व्हॉट्सअपवर आहे टाकला, म्हणजे जशी आहे तशी मी तुम्हाला पाठवून देऊ. चलो सर जी, सेकंड मोर्चा लेते.
हम सब लड़ेंगे लड़ेंगे, हम सब हम सब हम सब हम सब हम सब. दोनशे चाळीस कोटी रुपयाचं पॅकेज मंजूर झालंच पाहिजे. दोनशे चाळीस कोटी रुपयाचं पॅकेज मंजूर झालंच पाहिजे. हम सब हम सब हम सब. ते हे ते.